गाईस, आता आम्ही चाललो आहे पनवेलला. आमच्या आईचा बड्डे आहे, तर त्यासाठी सगळे सेलिब्रेशनसाठी आता जस्ट निघालो आहे. तुम्ही बॅक कॅमेराने बघू शकता, त्या ते बसलेले आहेत. अजून गाड्या येत आहेत.
अरे
आता वर ह्या दोन ब्युटीज आहेत.
Oh my God, thank you. Hi guys, subscribe to her
Hi guys,
आणि इथे संतूर Mom आहे.
channel. दाखवा दाखवा, पहिले त्यांना दाखवा त्यांची घाई बघ.
काय नाव आहे चॅनलचं? प्रीती.
नाव का तुझं?
Priti's foods and life,
हो, तो गाईज फटाफट जा युट्यूबला आणि अ, प्रीती काय
Yes, please subscribe guys, please
food and life.
Food and life
subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
हे बोलायचं आम्हाला पाचशे रुपये भेटलेले आहे, तर आमचं झालेलं आहे, आता आम्हाला पेमेंट येईल.
तर फटाफट जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक करा,
तुम्ही आम- मजा पण बघा पुढे
हो, आता आम्ही
शेअर करा आणि अजून ब्लॉग चालू राहणार आहे, तर पुढे लगे रहो.
बघा, आता बघा ह्या लेडीजला दाखवते तुम्हाला.
आमची मजा बघा. हाय, छान रेडी झाले.
बघा किती छान रेडी झालेले आहेत. आज काय आहे स्पेशल?
आज आमच्या आईंचा बर्थडे आहे ना, तर अं, आई हे करतात, पार्टी देतात.
हो, ओ वाव.
हा.
आई काय म्हणतात?
आज हमारे ठाकुर का बर्थडे है, इसके लिए हम सेलिब्रेट के लिए जा रहे हैं. आप भी आ जाओ एंजॉय करने के लिए. ओके बाय.
अच्छा, किधर जा रहे हैं?
हम पनवेल रिसोर्ट में जा रहे हैं.
<laughs>
हा काय?
हाय बोला.
हाय, खूप खूप छान वाटतंय आम्हाला बर्थडेला बोलवल्याबद्दल.
हा. <laughs> चला आता भेटू आपण पुढे थोड्याच वेळात.
येस, आम्ही आता जरा पेट्रोल बिट्रोल भरतो आणि थोडे बा देर के बाद
अजून अजून ब्लॉग यायच म्हणजे अजून व्हिडिओ चालायची बाकी आहे.
कंटेंट कंटेंट बाकी आहे अजून.
हा, तर मग बघत राहा आणि मजा घ्या.
तुम्ही बघत राहा, स्टे ट्यून. <laughs> Bye bye. आमचा आउटफिट बघू शकता तुम्ही.
ते मी दाखवते तुझं आउटफिट टर्न करून जा पोस्ट. ओ my God, अरे हा आउटफिट बघू शकता तुम्ही. तो थोडं टुअल बिल जरा करा का. हा अगं बाय. आम्ही हँडओव्हर केलेला आहे व्लॉग. थोड्या वेळात आम्ही दुसरं पण कॉन्टेंट दाखवू तुम्हाला.
चलो बाय. ह्या प्रकारे आता आम्ही आलो आहे नाखवामध्ये. तुम्ही बघू शकता मागच्या हे आहे नाखवा.
रोहित गेला, मग त्याला बोला सूर्या ये, त्या बोला सूर्य ये, सूर्या गेला.
काय करताय?
हाय गाईज, आम्ही आलो आता नाखवामध्ये. तर अजून अर्धे गाडी यायची बाकी आहे, अर्धे जण पोहोचले.
अ, नागवा
आता
फोन करते गाई तिला.
आम्ही पहिले जिंकलो, आपली गाडी आमची गाडी जिंकलेली आहे.
सस्याची आणि कासवाची रेस लागलेली, पण आम्ही कासव जिंकलो.
तर आम्ही कासव जिंकलो आणि आम्ही पोहोचलेलो आहे ना.
आता आणि आता खूप सारी भूक लागली आहे, तर आता वळूया
आता आता वाजले
आता आतमध्ये जाल
आपण.
रात्रीचे साडे अकरा.
तेव्हा खायला भेटेल. चला लवकर.
चला भेटूया. तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो, जस्ट पोहोचलो आहे नाखवामध्ये. तुम्ही पाठचा बॅकग्राऊंड बघू शकता, सो ब्युटिफुल हा व्ह्यू आहे.
Mister Tawale, Missus Tawale, Missus Dalvi,
अरे भूक लगी है, भूख, खाना खाना दो खाना.
Pawaskar. बघू शकता व्ह्यूज छान आहे इकडचा व्ह्यूज सुपर्ब आहे. नाखवा आज पण व्हेज खायचंय. व्हेज खाणार आम्ही आज because Monday असल्या कारणाने गर्दी कमी आहे. सो ऑर्डर केल्यावर तर भेटू आपण. गाईस, बघू शकता तुम्ही आम्ही ऑर्डर करतो आहे. होय.
किती फोन करते मी म्हटलं याला
ओ बर्थडे गर्ल, ओ बर्थडे गर्ल,
काय करा.
ह्यांचा बर्थडे आहे, यांना विश करा सगळ्यांनी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार टू तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to I, happy birthday to you.
Hi hi. Omkar, Omkar, आईला काय बाय बाय केलं नाही कळलं मला, वाटलं ते याला. दीक्षा, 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 दीक्षा.
Hi.
हाय.
हा सगळा तुम्हीच आणू.
इथे ना ऍक्च्युली मच्छर चावते, तिथे मच्छर नव्हती चावत. हा, ये बाई, इथे भरपूर आहे बघ.
हे हाय करा यार. वरतीच बसायला पाहिजे होतं. मला वाटतं मस्त मजा आली असती.
बर्बाद हो रहे हैं जी मेरे अपने शहर वाले, मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले. बर्बाद हो रहे हैं जी मेरे अपने शहर वाले, मेरी अंगड़ाई न टूटे
आजा
मेरी अंगड़ाई ना टूटे, तू आजा.
तिकडे बघ ना, समोर समोर बघ ना. कजरा रे कजरा रे कजरा रे मेरे कारे कारे नैना.
नार नार देखणी नखरेल कटक चांदणी, ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेमन, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. तिला जोडीन मुंबईला फिरवा, तिला जोडीन मुंबईला फिरवा, मला जोडीन मुंबईला फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला बघून लाजतोय आईना, मी लाडाची तुमची मैना. मला बघून लाजतोय लय मी झाले हैराण, तुमच्या एसीचं कुलिंग वाढवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीन मुंबईला फिरवा, राया मला जोडीन मुंबईला फिरवा, राया काढा की माहीमचा हलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. इश्काचा गुलकंद खिलवा.